तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या म Jyoti मदने फॅमिली ब्लॉगमध्ये. आणि तुम्ही थंबनेलवरून बघितलंच असाल की मी आज असं का टाकलं आहे. तर मी आज खास नवीन जे यूट्यूबर आहेत ना त्यांच्यासाठी व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही जर माझ्यावर चुकी करत असाल तर करू नका, कारण की आपण ज्यावेळेस व्हिडिओ टाकतो ना त्यावेळेस टायमिंग फिक्स ठेवा. माझे मी तीन टायमिंग फिक्स केलेत. आपल्या ते वाय टी स्टुडिओ ओपन केलं की आपल्याला त्या ॲनालिस्टमध्ये गेल्यानंतर आपल्याला टाईम दावतं. त्या आपल्या जे टायमिंग असतं त्याच्यावरती ना ती निळ्या रेषा असते, त्याच्यावर क्लिक करून बघा, तुम्हाला तुमचं टायमिंग द्याल, त्या टायमिंगलाच व्हिडिओ टाका. तर ते एक फायदा आहे. आणि मेन म्हणजे ना चार पाच दिवस झालं मी पण तेच करत होते, पण चार पाच दिवस झालं एक दिवस ना मी व्हिडिओ ना बूस्ट करून सोडला, शॉर्ट व्हिडिओ होता. मग आधी अनलिस्टेड केला, नंतर पब्लिश केला आणि त्याचा इतका फायदा झाला ना, आधी सुरुवातीला एक एक हजार दीड हजार असेच व्ह्यूज यायचे, पण एकदम ना त्या शॉर्ट व्हिडिओला पंधरा हजार व्ह्यूज आले, इतकं भारी वाटलं ना. तर तुम्ही अशी चूक करू नका. वाय टी स्टुडिओमध्ये जे काय ते सेटिंग असतात ना सगळं ऑन करून ठेवा. आणि आता न मोठे मोठे आपल्या नवीन यूट्यूबर असतात ते सांगतात तसं त्यांना फॉलो करा. ते जे काय सेटिंग चालू करा सांगते ते चालू ठेवा, कारण ते आपल्या फायद्यासाठीच असते. आपण छोटे छोटे यूट्यूबर असतो तर व्हिडिओ बघूनच म्हणजे मोठ्या यूट्यूबरचे जे काय सेटिंग सांगतात, जे काय माहिती असते ते आपल्यासाठी चांगले असते, ते बघूनच तुम्ही सगळं सेटिंग करूनच तुम्ही ना व्हिडिओ ते टाकत जा, म्हणजे तुम्हाला ते फायद्याचं आहे. मग मी पण नवीनच आहे, माझा चॅनल काही मॉनिटाईज नाही आहे, तरी पण माझ्यासारखे आणि बरेच जण असतात ते नवीन यूट्यूबर आहेत, त्यांना म्हणलं माझ्यासारखी अशी चूक करत बसून थोडे थोडेच व्ह्यूज येतात, मग हे लगेच ते बाण खाली पडतात, मग कसं काय असं टेन्शन येतं. तर माझ्यासारखी चूक करू नका, व्हिडिओ अनलिस्टेडमध्ये टाका, नंतर पब्लिश करा, बघा किती फायदा होतो आहे तुम्हाला. आणि मी साईटला ते हेच टाकलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. मा एक शॉर्ट व्हिडिओ आहे माझ्या मिस्टरांचा, तर ते बूस्ट करून सोडलेला, तर त्याला किती व्ह्यूज आले ते. मग तुम्ही पण असंच करा आणि असंच आम्हाला सपोर्ट करत जा. आमचे सबस्क्रायबर चांगले आहे, चॅनल काय मॉनिटाईज नाही पण व्हिडिओला व्ह्यू चांगले येतात, तुम्ही सपोर्ट करता चांगले. तर असेच आपल्या व्हिडिओला व्हिडिओला आपल्याला लाईक शेअर करत जा आणि सबस्क्राईब होईल तितकं जास्त करत जा आणि असेच आमच्या पाठीमागे उभे राहा. जास्तीत जास्त आपल्या चॅनलला शेअर करा. तर हे आणि मेन म्हणजे ना दोन तीन दिवस झालं काय झालं माहिती आहे का, काहीतरी <laughs> कॅमेऱ्याचा फॉल्ट झाला आहे, ते का व्यवस्थित व्हिडिओ बनवणं झाला आहे. तरी पण मी आज प्रयत्न केला, म्हटलं जी माहिती आहे ना ते तुम्हाला सांगावे, कारण कालपासून मी बघते चार दिवसाचा व्हिडिओ आहे तो बूस्ट करून सोडला, इतकी छान त्याला व्ह्यूज यायला लागलेत ना. तर तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुमच्या फायद्याचंच आहे ते. आणि आता झालं मुलांना आता सुट्ट्या पण चालू झाल्या, आता सोमवारीच फक्त शाळा आहे त्यांची, पेपर वगैरे संपलेत, मग संपलेत, मुलांना शाळा, मुलं बसलेत आता झाडाखाली खेळत. तर तुम्हाला दावते बघा. तर मी जी माहिती सांगितलं ते नक्की फॉलो करा आणि आपल्या चॅनलला शेअर सबस्क्राईब पण नक्की करा. आपले शॉर्ट व्हिडिओ असतात एक दोन तीन दोन तीन.
हा काय
तुमचा मोबाईल आजच्या दिवस ठेवा.
बघा.
अजिबात नाही. कोणाला काय
देव देव हाय कर,
देऊ नका. कोण आहे?
हाय
संजय नाही, संजय नाही,
अनु हाय कर, हाय कर.
हाय
संजय नाही.
हा तुम्ही पण हाय करा.
टाटा.
मला
डुगो ए डुगो हक.
हाय कर.
<laughs>
व्हिडिओ बनवतात.
हम्म. आणि आमची मुंबईची पोरगी झाडू मारत बसल्या झाडाखाली.
असं नाही मग खेळायला खूप काम.
हा तू पण
त्या आणून देऊ का तुम्हाला?
बघा झालंय चालू आता दिवसभर असतंच त्यांचं. मस्त खेळते त्याचे.
ए
पाणी वाटून सारव.
दिवी
सिंपल साधा सिंपल.
दिवी हे संजय बाहेर.
काय नाही की कुठं लाईट आहे तेव्हा. तर बघा मुलं आमची बसल्यात आता खेळ सुट्ट्या चालू झाल्यात तर ते आता दिवसभर असंच चालू असतंय त्यांचं. आई नाश्ता करते त्यामुळे मी धावलं नाही म्हणते मी नाश्ता करायला लागले तरी मोबाईल घेऊन आले इकडं म्हणून तिकडून इकडं आले डायरेक्ट. तर असे सपोर्ट करत राहा आमच्या चॅनेलला, खूप भारी वाटतं असं तुम्ही सपोर्ट केला ना की खूप मस्त वाटतं. तर असे सपोर्ट करत राहा, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर मनापासून तुमचे आभार की तुम्ही आम्हाला असे सपोर्ट करता. तर सर्वांना धन्यवाद.